महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल आहे, पण यात एक अत्यंत धक्कादायक गोष्ट घडली. काय झालं की 17 नोव्हेंबर ही नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. त्यामुळे आता कोण कोण या निवडणुकीत उभं आहे हा पिक्चर आता क्लिअर झालाय. पण झालंय काय की पक्षांनी त्यांच्या त्यांच्या स्थानिक नेत्यांवरती जबाबदारी सोपवली होती की उमेदवार उभा करा आणि जिंकून आणा. अनेक वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यामुळे कार्यकर्त्यांना देखील इथं संधीची अपेक्षा होती, पण आमदार, खासदार, मंत्र्यांनी काय केलं तर आपल्याच घरात उमेदवाऱ्या वाटल्या. मी एक यादीच तुम्हाला सांगते, कोणी कोणाला तिकीटं दिली, कोणाच्या घरात तिकीटं दिली ते तुम्हीच बघा. फलटण नगर परिषदेमध्ये रामराजे निंबाळकरांचे चिरंजीव aniket nimbalkar यांना शिंदे शिवसेनेची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली, तर ranjitsinh nimbalkaraंचे बंधू समशेर सिंह हे भाजपचे उमेदवार आहेत. चिखलदरा नगर परिषदेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे चुलत मामे भाऊ आल्हाद कलोती यांनी नगरसेवकासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जामनेरमध्ये साधना महाजन जे की Girish Mahajan यांच्या पत्नी आहेत. संगमनेरमध्ये मैथिली तांबे जे की विधान परिषदेचे अपक्ष आमदार satyajit tambeंच्या पत्नी आहेत. संगमनेरमध्येच दुर्गा तांबे ज्या की माजी आमदार सुधीर तांबेंच्या पत्नी आहेत, तर बाळासाहेब थोरातांच्या बहीण आहेत. आणि सुवर्णा खताळ शिंदे शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजई आहेत. भुसावळमध्ये रजनी सावकारे यांनी अर्ज दाखल केला आहे, ते मंत्री संजय सावकारांच्या पत्नी आहेत. पुसदमध्ये मोहिनी नाईकांनी जे राज्यमंत्री indranil naik यांच्या पत्नी आहेत. मुक्ताईनगरमध्ये संजना पाटील यांनी अर्ज दाखल केला आहे, जे की मंत्री चंद्रकांत पाटलांची मुलगी आहे. चाळीसगावमध्ये प्रतिभा चव्हाण जे की आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी आहेत. पाचोऱ्यामध्ये सुनीता पाटील यांनी अर्ज दाखल केला आहे, जे की आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी आहेत. याच पाचोऱ्यामधनं सुचिता वाघ यांनी देखील अर्ज दाखल केला आहे, जे की माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी आहेत. खामगावमध्ये अर्पणा फुंडकर हे उभे आहेत, जे की मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी आहेत. यवतमाळमध्ये प्रियदर्शनी उईके यांनी अर्ज दाखल केला आहे, जे की मंत्री अशोक उईके यांची मुलगी आहे. सिल्लोडमध्ये समीर सत्तार यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला, जे की आमदार Abdul Sattar यांचे चिरंजीव आहेत. हिंगोलीमध्ये रेखा श्रीराम बांगर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय, ज्या की आमदार संतोष बांगर यांच्या वहिनी आहेत. तसंच त्यांच्या भावाचाही नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल झालाय. पैठणमध्ये अनिल घोडके यांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केलाय, जे की माजी आमदार चंद्रकांत घोडके यांचा मुलगा आहे. गंगापूरमध्ये ऋषिकेश पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय, जे की माजी आमदार कैलास पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. जिंतूरमध्ये माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्या. सेलूमध्ये संदीप लहाने नगरसेवका पदासाठी उभा आहे, जो की माजी आमदार हरिभाऊ लहाने यांचा तो मुलगा आहे. जालन्याच्या परतूरमध्ये नीलम जेथलिया यांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला, ज्या की माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांच्या पत्नी आहेत. अंबडमध्ये उज्ज्वल कुचे यांनी अर्ज दाखल केला आहे, जे की आमदार नारायण कुचे यांचे ते पुतणे आहेत.
बीडच्या गेवराईमध्ये दिवंगत आमदार भालचंद्र कुलकर्णींच्या कुटुंबातले 3 सदस्य उभी असल्याची बातमी आहे. बाकी सोनपेठमध्ये, परभणीच्या सोनपेठमध्ये सारिका भोसले यांनी अर्ज दाखल केला आहे, ज्या की आमदार राजेश विटेकर यांच्या वहिनी आहेत. जालन्यामध्ये विश्वजित खरात यांनी अर्ज दाखल केला आहे, जे की माजी आमदार विलास खरात यांचे ते चिरंजीव आहेत. बीडमध्ये डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला आहे, ज्या की डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी आहेत. अंबेजोगाईमध्ये नंदकिशोर मुंदडा यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, जे की आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे आहेत. गंगाखेडमध्ये उर्मिला केंद्रे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, जे की आमदार धनंजय मुंडे यांच्या भगिनी आहेत. दोंडाई येथे नयन कुंवर रावल यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, ज्या की मंत्री जयकुमार रावल यांच्या आई आहेत. दर्यापूरमध्ये नलिनी भारसाकळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, ज्या की आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या त्या पत्नी आहेत. बुलढाण्यामध्ये पूजा गायकवाड, ज्या की आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी आहेत, त्यांनी अर्ज दाखल केला आहे. अकोटमध्ये अलका बोडके यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, जे की माजी मंत्री रामदास बोडके यांच्या सुनबाई आहेत. बाळापूरमध्ये रजिया बेगम खातीब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, जे की नतिकोद्दीन खातीब यांच्या पत्नी आहेत. देवळालीमध्ये शोभा तडस यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय, जे की वर्ध्याचे माजी खासदार रामदास तडस यांच्या त्या पत्नी आहेत. अक्कलकोटमध्ये मिलन शेट्टी यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलाय, जे की आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे ते भाऊ आहेत. अकोटमध्ये अलका बोडखेंना तिकीट मिळालंय, जे की माजी मंत्री रामदास बोडखे यांच्या त्या सूनबाई आहेत. मूर्तिजापूरमध्ये काय झालं तर इथनं उपेंद्र पिंपळे यांना तिकीट मिळालं, जे की भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांचे ते बंधू आहेत. पंढरपूरमध्ये प्रणिता भालकेंना तिकीट मिळालं, जे की माजी आमदार भारत भालके यांच्या त्या सूनबाई लागतात. धामणगाव रेल्वेमध्ये अर्चना रोठे अडसड यांना तिकीट मिळालंय, जे की भाजपचे आमदार प्रताप अडसड यांच्या त्या बहीण आहेत. दुधनीमधनं प्रथमेश म्हेत्रे यांना शिंदेच्या शिवसेनेकडनं तिकीट मिळालं, जे की माजी राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांचे ते पुतणे आहेत. राजुऱ्यामध्ये अरुण धोटेंना काँग्रेसकडनं तिकीट मिळालं, जे की काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटेंचे ते बंधू आहेत. अनगरमध्ये काय झालं तर इथल्या नगरपंचायत अध्यक्षपदाची उमेदवारी ही प्राजक्ता पाटील यांना मिळाली आहे, ज्या की अलीकडेच भाजपमध्ये गेलेले rajan paatil यांच्या त्या सूनबाई आहेत. ही संपूर्ण यादी पाहिली तर लक्षात येतं की कार्यकर्ते गेले उडत, पण आमदार, खासदार, मंत्र्यांनी स्वतःच्या घरातच उमेदवाराची खैरात केल्याचं दिसतंय. कसं असतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्याचं कायम सांगितलं जातं. लोकसभा विधानसभेसाठी राब राब राबणाऱ्या या कार्यकर्त्यांना देखील या निवडणुकांमध्ये संधी देणं हे अपेक्षित असतं, पण असं काहीही न घडता त्यांच्या हक्काच्या जागांवर, त्यांच्या हक्कांच्या निवडणुकीवरती त्यांचेच नेते डल्ला मारतात आणि कार्यकर्ते हे सतरंजा उचलणं आणि ताई दादा करत बॅनर लावण्यापलीकडे आपलं कौशल्य दाखवू शकत नाहीत.
ही खूप मोठी शोकांतिका आहे. या निवडणुकीचं असं बोलावं लागेल की नेत्यांचं कुटुंबीय हे तुपाशी आहे तर कार्यकर्ते मात्र उपाशीच राहिले असं बोलावं लागेल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.